सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर कशा आहे सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. तर आज आहे माझा स्वामी सेवेतील दुसरा गुरुवार. तर इथं चाललेली आहे स्वामींची मांडणी. तर मी इथं आवाज माझा म्यूट केला होता. त्याचं कारण असं की ज्या देवाची आपण उपासना करतो, आराधना करतो, त्या देवाचंच नामस्मरण आपल्या तोंडामध्ये, मुखामध्ये असलं पाहिजे. त्याच्यामुळं मी इथं माझा आवाज म्यूट केलेला आहे. आणि मला खूप आनंद होत आहे स्वामी सेवेमध्ये, कसलाही कंटाळा येत नाही आहे. एकदम सकाळी मॉर्निंगला उठून ही स्वामींची मांडणी पूजा मी सकाळी मॉर्निंगला 6 वाजता, सॉरी, 6 वाजताच मांडणी चालू केली होती. तर खूप असं प्रसन्न आणि छान वातावरण वाटतंय स्वामी सेवेमध्ये, की एक वेगळीच ऊर्जा मनामध्ये निर्माण होतीये. आणि सकाळी माझ्याबरोबर मी उठल्याच्या नंतर ना माझा ओमसुद्धा माझ्याबरोबर उठला होता. आणि आज माझ्याबरोबर माझ्या ताईनीसुद्धा उपवास केलेला आहे. काही का असेना, तिने केला हेच महत्त्वाचं. हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार. तर आज माझा स्वामी सेवेचा दुसरा गुरुवार आहे. मी 11 गुरुवार करणार आहे, तुम्हा सगळ्यांना म्हणलं आहे तसं. माझा दुसरा गुरुवार आहे. तर सकाळी सकाळी लवकर उठून अंगण वगैरे झाडून, घर वगैरे पुसून, सगळं स्वच्छ करून इथं आता स्वामींच्याशी छान पूजा मांडणी केलेली आहे स्वामींची. तर आता इथून पुढं सगळं आवरायचं आहे. स्वामी चरित्र सारामृत मला पठण करायचं आहे, वाचन करायचं आहे. तर खूप छान वाटतंय स्वामी सेवेमध्ये, खूप आनंद वाटतोय. लवकर उठायला अजिबात कंटाळा वगैरे येत नाही, एक ध्यास निर्माण होतो स्वामी सेवेचा. आणि माझ्याबरोबर मी उठल्याच्या नंतर काही वेळात ओम पण उठला, ओमने आंघोळ केली, ओमने युनिफॉर्म घातलाय, ओमचं पण मी आवरलाय का नाही ओम? थंडी वाजती का? आणि आता खूप थंडी वाजतीये. आत्ता वाजलेले आहेत 7 सकाळचे. तर ओम पण माझ्या नंतर लगेच उठलेला आहे. तर चला आता ओमला चहा वगैरे करते आणि नंतर ना थोड्या वेळाने सारामृत वाचन करायला सुरुवात करते. तर इथं चालले ओमचं हॉर्लिक्स प्यायचं काम कपामध्ये आणि इकडं ताईचं चाललेलं आहे चहा दूध प्यायचं काम. थंडी वाजती ना. आणि आता बसायचं आहे आपल्याला स्वामींच्या सेवेला. किती छान झाली अशी पूजा, भारी दिसते का नाही? प्रसन्न वाटते एकदम घरामध्ये. मी जेव्हा स्वामींची पूजा सेवा करण्यासाठी बसले होते तेव्हा अचानकच आमच्या घरी बापूंचे मित्र आले आणि ओमला मी इथं चहा दिला होता. तर मी चहा एक्स्ट्राच केला होता. तर बघा, मला माझ्या पूजेमध्ये व्यत्यय येऊ नये, डिस्टर्ब होऊ नये, तर मग बापूंनी पाणी दिलं आणि दाजींनी त्यांना चहा दिला. ह्या गोष्टीचं मला खूपच ताई आणि दादांना कौतुक आहे की आपल्या घरामध्ये आपल्याला समजून घेणारी माणसं खूप महत्त्वाची असतात पैशापेक्षा पण. माझ्या पूजेमध्ये व्यत्यय येऊ नये, काही अडचणी येऊ नये, त्याच्यामुळं दाजींनी आणि बापूंनी स्वतःहून त्यांना पाणी, चहा वगैरे सगळा पाहुणचार त्यांच्या पद्धतीनेच केला.
की मला असे म्हटले नाही की उठ तू कर, की स्वामी सेवेमध्ये कोणताही अडथळा मला त्यांनी येऊ दिला नाही. या गोष्टीचं मला खूप कौतुकच वाटतंय. तर मी पूजेला बसल्याच्या नंतर सगळं जे की काम, मी फक्त ओमला आंघोळ आणि माझा चहा झाला होता आणि बापूंना पण असतो गुरुवार, माझ्याबरोबर दाजीसुद्धा स्वामींचा उपवास करतात. आणि आज कौतुक म्हणजे की आमच्या ताईंनीसुद्धा स्वामींचा उपवास केलेला आहे, पण तिने मी काय आंघोळ तिला घातलेली नव्हती, तर बापूंनी तिला अगदी पाणी वगैरे सगळं विसनून वगैरे बाथरूममध्ये नेऊन दिलं की पूनमला काही त्रास होऊ नये, पूनमला काही अडथळा येऊ नये. जे की सगळं ओमला युनिफॉर्म घातल्याच्या नंतर डोक्याला तेल लावणं, पावडर लावणं, त्याला शाळेत नेऊन सोडणं, हे आमच्या सगळं बापूंनी केलं. आजी आबाच्या नंतरनं बाप्पू आत्ताच आलेले आहेत एक 4-5 महिन्यापूर्वी आमच्याकडे. तर सगळं म्हणजे जे की लाड नातवाचा आजोबा करतो तसंच.
निर्भयी होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य रे मना. अतर्क्य अवधूत हे सर स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे नीव काया, स्वय भक्त स्वामी करावई जागा श्रद्धे.
स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ. मी जशी स्वामींची सेवा करते तसंच दाजींची आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतरनं त्यांच्या नित्यनियमाप्रमाणे रोजच्याप्रमाणे त्यांनी पण इथं स्वामींची पूजा वगैरे केली. त्यांना तर करमतसुद्धा नाही, स्वामींची जर पूजा सेवा नाही केली तर त्यांना चैन पडत नाही. तर माझी तिकडे सेवा चालली होती आणि ह्यांच्या पद्धतीने त्यांची सेवा चाललेली होती. ज्यांच्या कानी गोड असं स्वामींचं नामस्मरण कानी पडतं ते पण मी म्हणते नशीबवानच आहे.
प्रवर तया प्राप्ती कोणी जाऊनी अक्कलकोटाशी, येथे आणिले स्वामींशी, तरी आम्ही तयाशी इनाम देऊ बहुत. कार्य जाणून कठीण, कोणी न बोलिले वचन, कोणा एका लागून गोष्ट मान्य करिवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर, तो बोलला झाला उत्तर, नेप्रो लागी परियसी, आपुली जरी इच्छा ऐसी, स्वामी ते आणावे वटपुरीशी.
स्वामींची सेवा करताना स्वामींचं नामस्मरण घेताना मोठ्या आवाजात घ्यावं, जेणेकरून आपल्या घरातली निगेटिव्हिटी निघून जाते आणि पॉझिटिव्ह थिंकिंग मनामध्ये येतात आपल्या किंवा घरामध्ये येतात, ते स्वामी नामस्मरणाने येतात.
त्यामुळे मी तारक मंत्र असू द्या ना स्वामींचा जप असू द्या, मोठ्या आवाजामध्ये करते.
तात्यांशी सन्मानी गोर वमी मंत्रवचनी यशस्वी गोमंती तया.
तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल, असं काही नाही व्हिडिओसाठी करत नाही.
तात्या निघाले सत्वर अक्कलकोटी. नगर पाहून संतोषले.
मी जेव्हा केव्हाही कोणत्याही देवाची आराधना पूजा करते तेव्हा मोठ्याही आवाजात करते.
जे केवळ वैकुंठ पाहून स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले. चित्ती चैतन्य जनांची पाहून भक्ती धन्य म्हणती तया ते.
माझ्या मनाला एक वेगळी शांती आणि प्रसन्न वाटतं, म्हणून मी नेहमी मोठ्या आवाजामध्ये करते.
अक्कलकोटचे नृपती स्वामी चरणी त्यांची भक्ती.
ताईंनो दादांनो, तुम्ही पण जेव्हा केव्हा स्वामींची सेवा कराल, पूजा कराल, तेव्हा तुम्ही पण आपल्या घरातील निगेटिव्ह, आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही बाहेर निघून जाते.
राजघराण्यातील वृद्धी त्याही करती स्वामी सेवा. ऐसी पाहुनी तात्यांशी विचार पडला मनासी. त्या नगरातून स्वामींची ऐसी म्हणू आपण.
देवाधिकांच्या पूजाने आराधनेने जेव्हा आपण केव्हा नामस्मरण त्यांचं मोठ्या आवाजामध्ये करतो तेव्हा आपल्या घरातली, एवढंच याच्या मागचा हेतू आहे माझा.
प्रज्ञाती परमेश्वर प्रयत्न कार्य होऊ सत्वर. लढू मूर्ती थोर कार्य आपण साधावे. करुणी नाना पक्वानी करती ब्राह्मण भोजन.
आणि ते दाजींची बाप्पूंचं रेग्युलर काम चालू होतं माझे आणि मला कसलंही त्यांचं डिस्टर्ब होत नव्हतं, कारण मी मग्न झाले होते स्वामी सेवेमध्ये.
भक्ती बहुसाल दाजी याचक धने तृप्त केले. स्वामीची या प्राप्ती नाना द्रव्य समर्पी सेवे करू संतुष्ट होती.
स्वामी चरित्र सारामृत मी पूर्ण 21 अध्याय मोठ्या आवाजात नॉनस्टॉप, न पाणी पिता न काही करता, अजिबात उठतसुद्धा नाही, हलतसुद्धा नाही.
ऐसी करती सरकर्म. ऐसी यांना काही न जाण केले सुपुर घेऊ केलेले. तात्या मनी खिन्न झाले.
मला कशाचंच डिस्टर्ब होत नाही.
विचार पडला तयाशी. मन लागविले एक युक्ती.
माझं माइंड नुसतं स्वामी सेवेतच असतं.
एका ठिकाणून चोळप्पा भक्ती.
मला कोणत्याही गोष्टीकडे लक्ष जात नाही.
त्या त्या जनांनी नंदीपती
दाजींचं बाप्पूंचं रेग्युलर काम चालू होतं, मुलं शाळेत गेली, मला काही गोष्टीची कल्पना नाही.
बुद्धिवान सांगते त्या. दरी तिने समर्थांशी घेऊन याल बडोद्याशी.
मी सकाळी फक्त चहा केल्याच्या नंतरनं ताईला उपवास, सगळ्यांना उपवास होता, फक्त ओमनी उपवास केला नव्हता.
मग मला राव आदराशी इनाम देती तुम्हा ते. द्रव्य सर्व वर्षा चोळप्पाची लागली आशा.
मला कसलंही डिस्टर्ब झालं नाही. ताईंनो दादांनो, खूप छान वाटतंय.
तयाच्या अंतरी भरवसा.
तुमच्या पण आयुष्यात काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम असतील तर नक्कीच मी तर म्हणाल स्वामींची सेवा करून बघा.
जाहिरीच्या बहुसाल चोळप्पाने करे जोडणी. विनंती केली मधुर वचनी.
तुम्हाला अनुभूती आणि चमत्कार स्वामींचे आल्याशिवाय राहणार नाही.
कृपा अनुभवनी समर्थांशी बडोद्याप्रती चलावे.
माझ्या आयुष्यात मी खूप मोठा स्वामींचा चमत्कार बघितलेला आहे.
तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुधन. आपुलाही योग्य सन्मान तेथे जादा होईल.
तर माझ्या पण आयुष्यातले काहीतरी अडचणी, शेवटी माणूस आहे मी पण, तुम्ही आपण सगळे माणसं आहोत, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम असतातच.
ऐसी ऐकोनी वचन समर्थाने असे करून निपुण चोळप्पा लागोन काय काय दिले सत्वर.
तर तुम्ही एकदा स्वामींची सेवा करून बघा.
राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती.
स्वामींच्या पहिल्या पहिल्या सेवेमध्ये जे पहिला गुरुवार असतो त्यापासूनच तुम्हाला स्वामींचा अनुभव यायला सुरुवात होईल, मी तर म्हणते असं.
मग आम्ही बडोदा प्राप्ती काय म्हणून चलावे. यती श्री स्वामी चरित्र सारामृत मनापासून कथा समाप्त. सदा ऐकुनी भाविक भक्त. अर्थ पंचम अध्यायी गोड हा श्री
तर माझं चाललेलं होतं स्वामी चरित्र सारामृत वाचन. खूप छान वाटतंय. मी माझा अनुभव तुमच्याशी शेअर करते, खूप भारी वाटतं.
शुभभवतु अध्याय सहावा.
सगळीकडचं वातावरण आपल्याला प्रसन्न दिसतं, एवढंच इतकंच मी.
श्री पंचांग दोन्ही सुसुजा आता. तर माझं स्वामी चरित्र सारामृत वाचन करून झालेलं आहे. तर मनापासून जर श्रद्धा ठेवली भगवंतावरती तर प्रत्यक्षात भगवंत आपल्याला दर्शन दिल्याशिवाय राहत नाही. तर आता मी चहा वगैरे करते, जरा खूप असं विटनेस आलेला आहे. तर दाजी गेलेलं आहेत मटकी द्यायला, मुलं वगैरे शाळेत गेली, त्यांनी काही मला कोणी डिस्टर्ब अजिबात केलं नाही सेवा करताना, कुणीही डिस्टर्ब केलं नाही सकाळी, कारण ओमचं वगैरे आंघोळ वगैरे चिवतायची तिने स्वतःच केली. आणि बघा शांत शांत असं घर झालं आणि खूप प्रसन्न वाटतंय, एकदम माइंड रिफ्रेश झाल्यासारखं वाटतंय स्वामीच्या सेवेमध्ये. तर चला आता चहा वगैरे करते, त्याच्यानंतर कपडे धुते आणि जमलंच तर इथं यात्रा आहे भानोबाची, त्या देवाच्या दर्शनाला जायचं आहे. बघू आता दाजी काय म्हणतात ते मटकी देऊन आल्याच्या नंतर, कारण त्यांचं माझं काही बोलणं झालं नाही या संदर्भात. तर चला.
चहा करून पिल्याच्या नंतरनं मी म्हटलं तसं तुम्हाला मला कपडे धुवायचे आहेत, कारण काही असू द्या बाजारचा खाडा कधीही नसतो, काहीही अडचणी असू द्या. आणि दाजी गेले होते स्टेशनला, त्यांना बराच वेळ तिकडंच लागला, त्याच्यामुळे ते जरा उशिरा आले. मी म्हटलं तुम्हाला तसं की भानोबा देवाच्या दर्शनाला जायचं आहे. तुम्ही म्हणताल ताईंनो दादांनो, पूनमताई तुम्ही स्वामी भक्त आहे, स्वामींची सेवा करता, मग तिकडं देवाला, असं काही नाही. देवाची रूपं वेगवेगळी आहेत, देव तिथून एकच आहे. तर दाजींना वेळ लागल्यामुळं जायचं कॅन्सल झालेलं आहे. मागच्या वर्षी मी गेले होते, तिकडचा व्हिडिओसुद्धा बनवला होता देवाचा. मी प्रत्येक देवाला मानते, श्रद्धा ठेवते. आपण अंतःकरणामधून जर देवाला हाक मारली तर देवापर्यंत पोचली पाहिजे. मी नक्कीच लवकरच स्वामींचा अनुभव आलेला मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि ते अगदी खूप वाईट वेळ आली होती तुमच्या पूनमताईवरती, एवढा वाईट प्रसंग आला होता की तोच माझ्या स्वामींनी दूर केलेला आहे.
पप्पाच्या मुळे निघायला लागले आबा. लय लांब नका घेऊ हवारा, एकच मिनिटाचं काम.
लवकरच मी तुमच्याशी स्वामींचा अनुभव शेअर करणार आहे. आणि बहुतेक हा व्हिडिओ जर लॉंग झाला, लांब झाला, जास्त मोठा झाला तर ताईंनो दादांनो मी दोन पार्टमध्ये हा व्हिडिओ तुम्हाला पाठवणार आहे.
अहो जात नाही आबा पाणी. मग कसं काय जाणार? नाही जायचं आता. मोटर तिकडं अशी एक तोंड
तर कपडे धुवून झाल्याच्या नंतरनं इथं जी तुम्हाला झाडं दिसत आहेत झेंडूची, पपया, ही पपईची झाडं मी उरुळीवरून आणली होती, 1200 रुपयाची रोपं आणि अंगणामध्ये लावली होती.
एकच मिनिटाचं काम.
कोण म्हणतं पपईचं झाड दारामध्ये नसावं, असं काहीही नसतं.
तुम्ही माझी पाठी दाखवता का?
तुमच्या मनात निगेटिव्ह विचार असेल तर तुमच्याशी निगेटिव्हपणा होतोच.
पाण्याचं दाखवा, पाण्याचं दाखवा ना. तिकडे नारळ पाणी करायचं.
नकारात्मक ऊर्जा तुमच्या मनामध्ये असेल तर तुमच्याशी.
तर कपडे वगैरे धुवून झाली, झाडांना पण थोडंसं पाणी घातलं, कारण तिथपर्यंत काही पाईप जात नाही आमचा मोटरचा, तर जरा प्रेशरनेच पाणी घातलं. आणि बरं दाजी गेले होते मटकी द्यायला, आले दाजी आलेले आहेत. आणि येताना दाजींनी आज परत बाजारात विकायसाठी वाटाणा आणलेला आहे. आणि दाजींना पण गुरुवार आहे, तुम्हाला म्हणलं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तसं. तर दाजींनी इथं भाजून ठेवलेलं आहे शेंगदाणे, खिचडी करायची दाजींना, तर शेंगदाणे भाजलेले आहेत. तर चला आता खिचडी करून घेते.
दाजी स्टेशनवरून आल्याच्या नंतर ना दाजीसाठी चहा केला, कारण तुम्हाला माहिती त्यांना उपवास होता ना, उपवास असला की थोडी का होईना माणसाला भूक लागते. तर म्हटलं आता करून घ्यावी पटकन खिचडी. तर दाजींना खिचडीमध्ये बटाटा आवडतो, तर त्यांचं इथं चाललेलं आहे बटाटा चिरायचं काम. मगाशी मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे एकदा आमच्या घरी एक पाहुणे आले होते आणि त्यांनी आमच्या अंगणामध्ये पपईची झाडं बघितली. तर मला असे ते म्हटले की पपईची झाडं दारामध्ये अशुभ असतात, ती कधीच नसावी, दारामध्ये पपईचं आणि शेवग्याचं झाड नसावं. तर तुम्ही सांगा ताईंनो दादांनो, जे झाड आपल्याला एवढं छान गोड फळ देतं, आपल्या शरीरामधली कमतरता भरून काढतं, आपल्या शरीरात जेव्हा पेशी कमी होतात, आपल्याला जेव्हा डेंग्यू होतो त्यावेळेस डॉक्टर लोकं आपल्याला सांगतात की पपई खा, त्याने पेशी वाढतात. हे झाड अशुभ असूच कसं शकतं? माझ्या मनाला हा प्रश्न पडतो. पूर्वी पण लोक म्हणायची दारामध्ये शेवग्याचं, पपईचं, अजून बोराचं झाड नसावं. तुम्ही सांगा, जी माणसं कपटी मनाची असतात ती पण आपल्यासाठी कधीच शुभ नसतात. तर या झाडांना आपण विनाकारण दोष देत असतो. तर चला, मला तुमच्याशी ही गोष्ट शेअर करावी वाटली म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तुम्ही काय यातनं चुकीचं घेऊ नका. <clears throat> मला तर कधीच वाटत नाही, कारण मी ती झाडं मुलांना किंवा आपल्याला ताजी ताजी फळे खाता यावी म्हणून मी ती पपईची झाडं आणलेली आहेत. आणि दादा जाऊ द्या, मला वाटलं ताईंनो दादांनो तुमच्याशी शेअर करावं म्हणून मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर मी इथं धुत आहे बटाटा, जे की दाजींनी चिरलेला आहे. आणि दाजींचं म्हणणं होतं माझ्याकडून जरा खिचडी चिकट होते, तर माझ्याकडून जरा खिचडी चिकट होते, त्याच्यामुळं दाजी बोलवायला गेले आहेत आजीला, कारण आजीच्या हातून खिचडी चांगली बनते ना. आमची आजी खरंच सुगरण आहे बरं का स्वयंपाकाच्या.
तर मी खिचडी केलेली दाजींना आवडत नाही, चिकट बनती म्हणून दाजींनी आजीला घेऊन आल्या ते. तर आता आजी खिचडी करते या, माझ्यापेक्षा भारी आजी खिचडी करती. अगोदर आजी बोलवायला गेलते पण आजी काय आली नाही, उन्हात बसली होती, तिला थंडी वाजती म्हणून उन्हात बसली होती. तर आजी आता आमची पार वाकून गेली, पहिलं तिला जमायचं, आता तिला जमत नाही. पण आमच्या आजीसारखी भारी खिचडी कुणीच करत नाही.
ह्यात टाकलं का मीठ?
तर करते आजी खिचडी, कशी करते बघू, मी तुम्हाला दाखवते.
ह्यात मीठ वाटलं का?
तर बघा व्हिडिओ, नक्कीच कळेल तुम्हाला. इकडे कर का आजी,
मला उभा राहा वाटा नाही.
मी म्हणलं तसं आजी खूप छान खिचडी करते, पोळ्या, सगळा स्वयंपाक आजी आमची भारी करते. पण काय झालं ना, तिचं वय झाले आणि तिला उभा राहता येईना किचन जवळ, त्याच्यामुळं आजीला जमत नाही. म्हणून ती म्हणली बाई तूच कर तुझ्या पद्धतीने, जशी होईल तशी. तर माझी पण चांगलीच बनते, कधीतरी खिचडी माझी खरंच बिघडते, मी प्रामाणिकपणे सांगते. तर आजीला काही उभा राहायला जमाना म्हणून ती चालली होती बाहेर. ती म्हटली मी नाही करत आता, तूच कर, मला उभा राहायला जमा नाही. पण आत्ता एवढ्यात आमची आजी आजारपणातून उठल्यापासून खरंच ती खूप खचली या. आजारपणातून उठल्यापासून खरंच आता आजी खूप खचली या, कारण आजीचं भरपूर वय झालेलं आहे. दाजी आजीचे नातू लागतात, ओम आणि चिवताई परतोंड लागतात. मग बघा आजींचं किती वय परतोंड लागतात, मग आजीचं बरंच वय झालेलं आहे. आजी आता आहे 80च्या घरामध्ये ना, आबांचं वय आहे 85-86 वर्ष. म्हणजे बघा आजी किती नशीबवान आहे, तिला नातवाचा सुद्धा स्वतःचा संसार केला, मुलाचा संसार केला, आता नाताच्या पण संसाराला हातभार लावतीये. म्हणजे खूपच तिने कष्ट केलेला.
पाहुणे आलेले आहेत घरी आणि आमच्या टोम्याला किती घाबरतात बघा. आजी आमची झोपली उन्हात. ए गपरे गप, बावट आहे का तू? अचानक लई दिवसात नाही येणं केलं.
तुमची आठवण आली, आलो.
होय का? या या खिचडी खाते ते. तर पाहुणं आलेले आहेत.
एक तरी फोनच लावू, एक तरी किमान कट केल्यावर समजायचं काय दुसऱ्याने.
बरोबर नाही आता उठलो.
मी त्या दिवशी पण फोन केला.
बसा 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 बसा, बसायला घ्या, बसायला घ्या, बस कर घ्या, बसायला घ्या, खाली गार लागते.
खजूर खायची.
नाही, चला ते चला.
तर इथे आलेले होते पाहुणे घरी, बऱ्याच दिवसात आले होते. तुम्ही म्हणताल हे कोण आहेत पाहुणे पुन्हा, तर हे पाहुणे आमच्या जवळचेच आहेत. पाहुणे बसले होते घरामध्ये, त्यांच्यासाठी मी ठेवला होता चहा. आणि हे आहेत आबाचे खूप तरुणपणापासूनचे जिवलग मित्र. तर आबांची तब्येत थोडी खराब होती, त्याच्यामुळे आबांना भेटायला आले होते. आता तुम्ही म्हणाल तुमच्या घरात सगळेच आजारी, असं नाही, सगळीकडंच प्रत्येकाच्या घरात कोणी नाही कोणी आजारी, कोणी नाही कोणी आजारी आहे. कारण सध्याचं वातावरण खूप खराब आहे. आता सध्या आमच्या इकडं डेंग्यूची आणि पेशी कमी होणं वाढणं ही साथ चाललेली आहे. तर पाहुण्यांसाठी केलेला आहे चहा. तर हे पाहुणे आणि आम्ही बरोबरच बाजार केलेला आहे, कारण ते पण आमच्या बरोबर पूर्वी बाजारला यायचे, आता नाही येत, कारण आता त्यांनी हॉटेल टाकलेलं आहे, त्याच्यामुळं नाही येत, त्यांनी बाजार बंद केलेला आहे. पण आम्ही काही बाजार बंद केलेला नाही. तर दिलेला आहे पाहुण्यांना चहा. तर पाहुणे निघाले आहेत घरी. ताईंनो दादांनो, पुढचा व्हिडिओ स्वामींना नैवेद्य वगैरे काय केला ते दुसऱ्या पार्टमध्ये येईल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्याच्यामुळं दुसरा पार्ट मी लवकरच उद्या सकाळी मॉर्निंगला टाकन, त्याच्यामुळं सगळ्यांना.